आजचा हा एक विषय जो जिव्हाळ्याचा आहे आणि जो मी खरंच घेऊन आले पुन्हा एकदा. ऑलरेडी अगोदर झाला आहे एक विषय, मी झाला एक व्हिडिओ झाला त्यावर, आणि त्याच्यापेक्षा पुढचा त्याचे फायदे आणि तोटे सांगणार आहे मी. ज्याच्याविषयी मी बोलणार आहे तो आहे चहा. मसालेदार पक्कड चहाचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवरती जाऊन बघा आणि त्याप्रकारे चहा बनवा. आज मी चहा पिण्याचे फायदे आणि तोटे सांगणार आहे. फायदे खूप आहेत आणि तोटे कमी आहेत, ते फक्त तुम्हाला चॅनलवरती ट्यून राहायचं आहे. मी रुपाली नमस्कार करते मी तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Learn everything with roops. वेगवेगळ्या विषयांवरती मी आपल्या ह्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज बनवते, तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चहा आणि चहापासून होणारे फायदे हा आज आपला व्हिडिओ आहे.
आपण बघितलं आहे की चहाला सगळ्यांनी बदनाम केलं, म्हणजे की जसं की चहाने वजन वाढतं, चहामुळे ॲसिडिटी होते, बट असं काहीही नाही आहे. चहा लवर्ससाठी हा खूप छान व्हिडिओ होणार आहे, म्हणून सगळ्यांनी बघा. आणि मी जसा तुम्हाला मसालेदार चहा शिकवला आहे त्याप्रमाणे तर नक्कीच करा, पण आजचा हा चहा खूप बेनिफिशियल आहे, जो बेनिफिट देणारा आहे.
आणि त्याच्यासाठी तुम्ही खूप असं लाईक्स करताय, व्ह्यू करताय, त्याच्यासाठी सगळ्यांचं धन्यवाद. सगळ्यात अगोदर सगळ्यांचं धन्यवाद. आज एक मस्त टॉपिक घेऊन आली आहे पुन्हा एकदा. त्याच्या अगोदर जर मसालेदार फक्कड चहा हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की पहा. चॅनलवर जा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बरं, आजचा विषय इतका छान आहे की तो सगळ्यांच्या आवडीचा आणि जवळचा आहे. सगळ्यांच्या आवडीचा आणि जवळचा म्हणजे काय, तर सगळे मी आत्तापर्यंत जेवढे पाहिले ते सगळे टी लवर आहेत, चहाचे प्रेमी. तर आज मी चहाबद्दल असं काय सांगणार आहे, म्हणजे चहाला जसं सगळ्यांनी बदनाम करून ठेवलं आहे, खूप साऱ्या लोकांनी चहाला बदनाम केलं आहे की जसं ते इंग्रजांचं पेय आहे, आपण नाही प्यायचं आहे, इंग्रजांच्या तिकडे खूप थंडी होती म्हणून त्यांनी ते चालू केलं, आपल्या लोकांना त्याचे तोटे व्हावेत म्हणून त्यांनी तो आपल्या इंडियामध्ये तो चालू केला आहे. असं काहीही नाही आहे. तर असा हा चहा पिल्यानंतर फायदे काय असतात ते मी तुम्हाला सांगते. तोटे होतात पण कधी ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे खूप तोटे नाही आहेत, फायदेच जास्त आहेत आणि तोटे खूप कमी आहेत. आपण जर काळजीपूर्वक पिलो तर त्याचा काहीही तोटा नाही आहे, आपल्या शरीरावर त्याचे काहीही दुष्परिणाम होत नाहीत. बरं, आज टी लवर, चहाप्रेमी असे खुश होणार आहेत आणि असा प्रकार सांगणार आहे ते चहाचा की त्याच्यामुळे तुम्ही चहाचा आनंद तर घ्यालच, पण विदाऊट टेन्शन. म्हणजे बघा, कधी कधी आपण जेव्हा चहा पितो ना तेव्हा आपल्याला असं टेन्शन येतं, अरे मी हा चहा पितोय किंवा पिते तर माझं वजन वाढेल का? चहाने वजन वाढत नाही.
कशाने वाढतं वजन? जर ॲक्सेस केला तुम्ही, म्हणजे जास्त प्रमाणात चहा पिला. समजा तुम्ही भरपूर साखर टाकताय आणि भरपूर वेळा चहा पिताय, मग वजन वाढणारच ना. कुठल्याही गोष्टीचे दोन साईड असतात, हो ना. बोलतो ना आपण की रुपयाला दोन बाजू असतात, की एकाच नाण्याला दोन बाजू असतात. तर तसाच हा प्रकार आहे की कुठल्याही गोष्टीला दोन असतात, दोन बाजू असतात. जसं एक चांगली पण असते आणि एक वाईट पण असते. तर चांगली बाजू जर आपल्याला घ्यायची असेल तर आपण फक्त चांगली घ्यायची ना, त्याचे दुष्परिणाम जर माहीत आहेत तर नाही करायचं. तर दोन प्रकारचा चहा असतो, जसा ब्लॅक टी आणि व्हाईट टी. ब्लॅक टी सगळ्यांना नाही आवडत प्यायला, बट वजन वाढेल म्हणून काही जण बॅक ब्लॅक टी स्वीकारतात, म्हणजे जबरदस्ती पितात, कारण चहाची सवय लागलेली असते. चहा नाही पिला तर डोकं दुखतं किंवा असं करमत नाही किंवा थोडं कसं तरी अनइझीसारखं फील होतं. तर त्याच्यासाठी भले व्हाईट टी नको, दुधाचा चहा नको म्हणून ब्लॅक टी चालू करतात. पण ब्लॅक टीने मन नाही भरत, म्हणजे चहा पिल्याचा फील नाही येत. तर त्यांच्यासाठी आज मी हा व्हिडिओ घेऊन आले. जसं मी पण चहाप्रेमी आहे, जो मी पहिला अजिबात पित नव्हते, पण जेव्हापासून मी प्यायला सुरुवात केली तेव्हापासून मला चहा आवडतो. बट चहा जास्त प्रमाणात नाही प्यायचा आहे आपल्याला, घ्यायचा किती लिमिटेड. दिवसभरातून दोन कप खूप झाले, अगदीच एखाद्या वेळेस तिसरा चालेल, पण तो भरून नका घेऊ, कमी कमी घ्या. तर हा चहा जर ब्लॅक टी पिण्याचे फायदे तर असतातच, पण ज्यांना ब्लॅक टी खरंच नाही आवडत, जबरदस्ती पितात, त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे चहा जर पिला ना तर त्याचा तुम्हाला फायदाच होईल. फायदा काय असतो तर आपली इम्युनिटी पॉवर खरंच वाढते, कारण चहा पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट असतात. तर चहा त्या चहा पावडरमध्ये आपण ते पितो ना म्हणून आपल्याला फ्रेश वाटतं. तुम्ही चहा पिल्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही टायर्ड होता, थकवा झालेला असतो तुम्हाला, परत तुम्हाला असं खूप असं आळशी पण आलेला असतो अंगात, आणि तुम्ही जर असा मस्त चहा पिला ना, जसा मी बनवला होता माझ्या व्हिडिओमध्ये तसा, तर तुम्हाला एवढी तरतरी येते ना, सगळ्या कामाला परत एकदा उत्साह येतो, तजेलदार आपण होऊन जातो. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की जर तुम्हाला दुधाचा चहा प्यायचा असेल तर तुम्हाला पावडर, म्हणजे जे आपण प्रकारे तुम्ही सगळं टाकता त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स, चहा, साखर, पावडर, आलं, जे पण तुम्हाला आवडतं त्याच्यामध्ये ते, तर तेव्हा ते तुम्हाला खूप प्रमाणात उकळून घ्यायचं आहे. आता थोड्या लोकांमध्ये गैरसमज आहेत की जर चहा जास्त उकळला तर ॲसिडिटी होते, बट तसं नाही आहे. तुम्ही जेव्हा पावडर जास्त प्रमाणात उकळताना जर दुधाचा चहा पिल्यानंतर ॲसिडिटी होत असेल तर, आणि होते समटाईम्स होते, प्रत्येकाच्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती म्हणतो ना आपण, तसा प्रकार आहे हा. बरं, चहामध्ये जो अँटीऑक्सिडंट असतो ना त्याचं नाव आहे पॉलिफिनॉल, आणि त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे आप आपल्या बॉडीसाठी ते खूप गुणकारी आहे आणि खूप साऱ्या आजारांपासून आपल्याला ते दूर ठेवतं. म्हणून तो अँटीऑक्सिडंट खरंच गरजेचा असतो.
बरं, ब्लॅक टी पिल्यानंतर काय होतं, तुमच्या बॉडीमध्ये हार्ट अटॅक, स्ट्रोक हे जे आहेत ना खतरे, ते नाहीसेच होतात. ब्लॅक टी पण गरजेचा आहे, पण ज्यांना नाही आवडत त्यांनी व्हाईट टी प्यायचा, त्यांनी आपला चहा प्यायचा, जो आपल्याला आवडतो तो चहा प्यायचा. पण तो किती प्यायचा आहे? प्रमाणात, प्रमाणाच्या बाहेर नाही. बरं, आणि मी कोणी डॉक्टर नाही आहे बरं का. डॉक्टर फ्रेंड्ससोबत ह्या सगळ्या गप्पा केल्यानंतर मगच मी हा व्हिडिओ घेऊन आली, सगळं त्याची माहिती घेतली आणि मगच मी हा व्हिडिओ घेऊन आले. जेव्हा तुम्ही चहा पिता ना तेव्हा तुमच्या बॉडीमधले जे गुड बॅक्टेरिया आहेत ना ते वाढतात आणि बॅड बॅक्टेरिया कमी होतात. त्यामुळे तुमची इम्युनिटी पॉवर, इम्युनी सिस्टम छान होते, सुधार आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती, रोगांशी लढण्याची ताकद वाढते, छान वाढते. साईड इफेक्ट्स काय असतात चहाचे? तर चहा तुम्ही जर जेवण झाल्यानंतर पिला ना तर तो तुमच्यासाठी हानिकारक, कारण तुमच्या जेवणामध्ये जे आयर्न असतं ना ते नाहीसं होतं ते जेवल्या जेवल्या चहा जर, त्यामुळे काय होतं, आयर्न डेफिशियन्सी होते आणि मग त्याच्यामुळे रक्ताची कमी पण होऊ शकते, कारण जेवल्यानंतर चहा हा हेल्दी नाही आहे ना, त्यामुळे तुम्हाला जेवल्यानंतर नाही प्यायचा आहे चहा. दुसरा साईड इफेक्ट आहे कॅफेन. चहामध्ये कॅफेन असतं. जर तुम्ही जास्त प्रमाणात चहा पिला तर ते कॅफेनची मात्रा वाढेल की नाही तुमच्या शरीरामध्ये. म्हणजे चहा प्यायचा आहे, लिमिटेड प्यायचा आहे, पण जास्त पिला की कॅफेन वाढणार. जास्त चहा पिल्यावर काय होईल? बेचैनी वाढेल, झोप कमी होईल, भूक कमी होईल आणि विनाकारण सारखं सारखं तुम्हाला चहा पिण्याची तलफ होईल, आठवण होईल आणि मग अजून चहा कन्झ्युम केला की मग अजून त्याचा साईड इफेक्ट. असं काही जर तुम्हाला जाणवलं की तुमची झोप कमी झाली आहे, तुम्हाला भूक लागत नाही आहे, तुम्हाला चिडचिड होती आहे, चहाची सारखी आठवण होती आहे, तर तुम्हाला चहा नक्की कमी करायचा आहे. थोड्या दिवसांसाठी बंद केला तरी चालेल. अशा प्रकारे चहा, दुधाचा चहा आणि ब्लॅक टी हे दोन्हीही बेनिफिशियल आहेत, पण जास्त करू नका. सगळ्यात चांगला तर ब्लॅक टीच असतो, पण ब्लॅक टी जर नाही आवडत असेल प्यायला तर खरंच दुधाचा प्या, पण त्याला थोडं जास्त उकळा. दूध टाकायच्या अगोदर पावडर जास्त उकळा, मग दूध टाकल्यानंतर थोडं उकळा आणि मग प्या. आणि अशा प्रकारे तुमचा आवडीचा चहा प्या, पण जास्त प्रमाणात नको. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुन्हा एकदा असाच एक नवीन आणि छान छान विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.